नमस्कार, मी रेखा, रेखाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. शाळा चालू झालेल्या आहेत आणि रोज आता टिफिनमध्ये काय द्यावा हा एक प्रश्न पडलेला असतो. सो यासाठीच आज आपण बघणार आहोत झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी, खायला तेवढीच टेस्टी आणि बनवायला अगदी सोपी. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायचे आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे 2 वाट्या बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 चमचा जिरे, कोथिंबीर, बारीक कट केलेला कांदा, अगदी थोडंसं तुम्ही इथे इनो सॉल्ट किंवा खाण्याचा सोडा देखील इथे घेऊ शकता, चवीनुसार मीठ, मिरची पावडर, तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथे तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे पाव चमचा हळद, टोमॅटो सॉस आणि उकडलेले बटाटे. तर सर्वात आधी आपण इथे याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण इथे बेसन एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे तांदळाचं पीठ, जिरे, मिरची पावडर, हळद, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. तर हे सर्व आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेणार आहोत. आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे जेणेकरून यामध्ये गुठळ्या वगैरे होणार नाहीत. सो अशा पद्धतीने आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये सर्वात शेवटी आपण घालणार आहोत फ्रूट सॉल्ट, इनो किंवा तुम्ही खायचा सोडा इथे वापरू शकता. तर अगदी थोडंसं पाणी यावर घालायचं आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला सोडा किंवा इनो सॉल्ट घालायचं नसेल तर स्किप करू शकता. सो हे छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आपण इथे बटाट्याचा एक मसाला तयार करून घेणार आहोत. सो इथे आपण एका बाउलमध्ये थोडासा बटाटा मॅश करून घेतलेला आहे, तो इथे मी ॲड करणार आहे. त्याचप्रमाणे अगदी थोडीशी चिमूटभर हळद, मिरची पावडर, त्याचप्रमाणे कोथिंबीर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कांदा. तर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने आपला मसाला आणि बॅटर देखील इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे, वा मस्तच. तर आपण याचे छोटे छोटे घाऊन किंवा डोसे तयार करून घेणार आहोत. सो मी तवा ऑलरेडी गरम करून घेतलेला आहे. सो यावर आपण घालणार आहोत थोडंसं तेल. तेल, तूप किंवा बटर तुम्ही कशाचाही इथे वापर करू शकता. सो यावर आपण घालणार आहोत अगदी थोडंसं बॅटर आणि हलक्या हाताने आपल्याला स्प्रेड करून घ्यायचंय. सो हे वरून थोडंसं ड्राय झालंय, आपण आता हे पलटी करून घेणार आहोत. वा मस्तच. दोन्ही बाजूनी छान असं खरपूस आपल्याला हे करून घ्यायचंय. सो दोन्ही बाजूनी छान असं खरपूस झालेलं आहे. तर यावर आपण घालणार आहोत 1 चमचा टोमॅटो केचप किंवा सॉस. मस्त असं सगळीकडे पसरून घ्यायचं. त्यानंतर आपण बटाट्याचा हा जो मसाला तयार करून घेतलेला आहे तर तो मसाला इथे व्यवस्थित असा आपण पसरून घेणार आहोत. वा मस्तच. आणि दोन्ही बाजूनी छान असं खरपूस आपण हे भाजून घेणार आहोत. मस्त हे तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथे तयार करून घेणार आहे. सो अशा पद्धतीने आपला हा नाश्ता इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे अगदी झटपट 10 मिनिटात असा हा तयार होतो. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा मुलं जेव्हा शाळेतून घरी येतात तेव्हा देखील त्यांना छोटीशी भूक लागलेली असते, अशा वेळी देखील झटपट असा प्रकार तुम्ही करू शकता.
सो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच प्रकारच्या छान छान चमचमीत रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.